To my channel. खूप स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय का सांगा मेसेज करून. Please please. हाय. आज लयच नेटवर्क इश्यू होतोय, काय करणार? Welcome back to my channel. Good morning, have a nice day. खूप स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कुठून बोलत आहात सांगा. आज नेटवर्क इश्यू येतोय फार, त्याच्यामुळे डिस्कनेक्ट होत आहे लाईव्ह. बघूयात कसं चालतंय ते. कुठून सहभागी झालेला आहात नक्की सांगा. I hope हे तरी लाईव्ह माझं व्यवस्थित चालेल. अगदीच नेटवर्क इश्यू यायला लागला तर मला वाटतं आज लाईव्ह घ्यायचं पॉसिबल नाही होणार आहे मला. अ, अ, पुन्हा एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग, धम्म सकाळ आणि सगळ्या भावना बौद्ध बांधवांना भीमजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अरे बापरे! अच्छा, तुम्ही आहात तिकडून लाईव्ह, त्याच्यामुळं मला डिस्कनेक्ट होतंय हो. अ, विहानचे पप्पा, अ, तुमच्या चॅनलवरचा जरा तुम्ही अ, तुमच्या आय डीवरून या ना ऑनलाईन तुम्ही. अ, त्याच्यामुळेच इश्यू येतोय मला. ॲट अ टाइम दोन्हीकडे चालू असल्यामुळं की काय काय प्रॉब्लेम येतोय समजत नाहीये मला काय नक्की होतंय ते. गुड मॉर्निंग विहानचे पप्पा, तुम्ही जरा तु तुमच्या आय डीवरून लावूया, आपल्या विहानच्या नका आय डीवरून लावूया. काय होतंय त्याच्यामुळे माझं लाईव्ह डिस्कनेक्ट होत असेल, शक्यता नाकारता येत नाहीये तशी. मी खूप प्रयत्न करते मगापासून, पण लाईव्ह माझं चालतच नाहीये व्यवस्थित. मला वाटतं तिसरी चौथी वेळ आहे माझी पुन्हा लाईव्ह सुरू करण्याची. सो चला, सगळ्यांचं खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये.
मी साताऱ्यावरून बोलते, अ, झाकीर हुसेन. अच्छा, अ, खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कुठून बोलताय सांगा? तर अ, आज कुठला नवीन विषय घेऊन चर्चेला यायचं अ, विचार चालू होता. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विविध क्षेत्रातील देशासाठी जे योगदान दिलेले आहे, देशाच्या विकासामध्ये जे योगदान दिले त्याच्यावरती चर्चा करायची म्हणून त्या अनुषंगाने आज आलेले आहे लाईव्ह पुन्हा एकदा. अ, तुमच्या सगळ्यांचा कसा रिस्पॉन्स मिळेल, कसा प्रतिसाद मिळेल त्याच्यावरती ते लाईव्ह पुढे जाईल. अ, तत्पूर्वी अ, तुम्ही सगळे कुठून बोलत आहात, कुठून सहभागी झालेले आहात लाईव्हमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही नवीन असाल आमच्या यूट्यूब चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हाय हाय. अं, अ, पुन्हा एकदा सगळ्यांना धम्म सकाळ. अ, कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये कमेंट करून सांगा. अ, जाकीर हुसेन, कुठून बोलताय तुम्ही? अ, अ, तर अ, बाबासाहेबांनी फक्त राज्यघटना लिहिली किंवा बाबासाहेबांनी अस्पृश्यांना बौद्ध धर्म स्वीकारला, अस्पृश्यांना नवं अ, जीवन दिलं, नवं आयुष्य दिलं. अ, तर ह्या गोष्टी आपल्याला सगळ्या माहिती आहेत. पण ह्याच्या पलीकडे पण बाबासाहेबांचं जे कार्य आहे अ, ते अजूनही आपल्याला माहिती नाहीये. अ, म्हणून त्या दृष्टिकोनातून आज आज चर्चा करण्यासाठी म्हणून लाईव्ह आलेली आहे. अ, तुम्हाला जर आणखी बाबासाहेबांचं देशासाठी जे योगदान आहे, जे अस्पृश्य समाजासाठी केलं, त्याच्या व्यतिरिक्त बाबासाहेबांनी जे केलेलं आहे, तुम्हाला जर नवीन काही गोष्टी माहिती असेल तुम्ही नक्कीच लाईव्हच्या माध्यमातून सांगा. अ, अनिल सावंत, हाय, अ, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब लाईव्हमध्ये. अ, कुठून बोलताय आपण सांगा? अ, पुन्हा एकदा सगळ्यांना जय भीम आणि भीमजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. अ, तत्पूर्वी तुम्ही अ, कुठून बोलताय, कुठून सहभागी झालेले आहात लाईव्हमध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. अ, आणि बाबासाहेबांचंच आपण योगदान बघत आहोत एकूण देशाच्या विकासामध्ये कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये बाबासाहेबांनी आणखी काय केलेलं आहे. अ, चर्चा करूयात हळूहळू थोड्या छोट्या गोष्टींवरती. अ, चला, अ, आत्ता तरी लाईव्ह माझं व्यवस्थित चालू झालंय. अं, मला कुणीतरी अ, अनिल सावंत, अ, हाय हाय. पाठीमागच्या पण तीन चार अ, दिवस पाठीमागचे जे लाईव्ह नारायण गुजर, अ, मला नाही समजलं तुम्हाला काय म्हणायचं आहे. असो, तुम्ही आलात लाईव्ह त्याच्याबद्दल खूप खूप आभार. Good morning, have a nice day सगळ्यांना, धम्म सकाळ. अ, आणि अ, बाबासाहेबांचंच योगदान जेव्हा आपण बघत असतो एकूण देशाच्या दृष्टिकोनातून, सगळ्यांना माहिती आहे की भारताची राज्यघटना बाबासाहेबांनी लिहिली. मला वाटतं पाठीमागचे ती पाठीमागचे तीन चार लाईव्ह जेव्हा माझे झाले आणि मी याच गोष्टीवरती चर्चा करत होते, तर कोणीतरी बोललं की अ, बाबासाहेबांनाच घटनेचं एवढं म- आता बाबासाहेबांनीच घटना लिहिली आहे का, अ, हा प्रश्न होता. तर हा बाबासाहेबांनीच घटना लिहिलेली आहे. अ, बाबासाहेब हे भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. आणि या घटना समितीमध्ये इतर पण सहा सदस्य होते, अ, परंतु त्याच्यातले एक जण निधन पावलं आजारी पडल्यामुळं आणि अ, काही लोक जी होते ती कुठल्या ना कुठल्या कारणानं अनुपस्थित राहायची अ, त्या गोष्टीसाठी. अ, मग बाबासाहेबांनी स्वतः एकट्याने सगळी जबाबदारी स्वीकारली आणि तीनशे पंच्याण्णव कलमांचं आणि आठ परिशिष्ट असलेलं जे अ, राज्यघटना आहे बावीस भागांची, ती आपल्या देशाला सुपूर्द केली सव्वीस जानेवारीला. तर अ, एकोणीसशे एकोणपन्नासला आणि एकोणीसशे पन्नासपासून अ, खऱ्या अर्थानं लोकशाही गणराज्याची सुरुवात झाली आहे भारतामध्ये. के सोनटक्के ताई, जेवण झालं का? ना पुंडलिक दादा, अ, नाही आहे, माझं जेवण नाही झालेलं. मी नाश्ता करूनच लाईव्ह आलेली आहे. अ, तुम्ही कुठून बोलताय सांगा कमेंट करून. तर आज कुठल्या विषयावरती लाईव्ह घ्यायचं बघूयात आता. तुम्ही तुमचा जसा रिस्पॉन्स मिळेल तशा पद्धतीने माझं लाईव्ह पुढं चालू राहील. अ, तत्पूर्वी तुम्ही सगळे कुठून सहभागी झालेले आहात लाईव्हमध्ये नक्की सांगा. अ, तर अम, ह्याच गोष्टी की अ, रा- राष्ट्रीय हा अ, मसुदा समितीचे अध्यक्ष तर बाबासाहेब होते, पण रा- राष्ट्रीय ध्वज समितीचे पण अ, अध्यक्ष म्हणून बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. आणि अ, त्याच्या बाबतीत जर विचार करायचा म्हटलं तर भारतीय राज्य भारतीय भारताचा जर अ, ध्वज बघितला तर त्याच्यावरती अगोदर चरखा होता. अ, पण आता जर बघितलं आपण तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अ, भारताचा जो ध्वज आहे त्याच्यावरती अशोक चक्र आहे. तर अ, ही अनोखी भेट जी आपल्याला दिलेली आहे ती बाबासाहेबांनी दिलेली आहे. अ, तिरंग्यावरती अशोकचक्र. अ, कारण राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष बाबासाहेब होते. काही गोष्टी म्हणून तर मी ह्या विषयाकडे वळाले की बाबासाहेबांनी अ, विशिष्ट जातीसाठी धर्मासाठी असं काय केलेलं आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त बाबासाहेबांनी अ, देशाच्या विकासामध्ये कुठलं योगदान दिलेलं आहे त्याच्यावरतीच आपली चर्चा चाललेली आहे. अ, बघूयात आता तुमचा रिस्पॉन्स कसा मिळतोय. हं, तत्पूर्वी तुम्ही सगळे कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये सांगा.
हाय. अ, माझा आवाज पोचतोय का आपल्यापर्यंत? का पुन्हा काही नेटवर्क इश्यू येतोय समजत नाही मला. हां. कमेंट करून सांगा जरा माझा आवाज पोचतोय का आपल्यापर्यंत? अं, फारच नेटवर्क इश्यू येतोय मला. त्याच्यामुळं कळत नाही की लाईव्ह प्रॉपर चालू आहे की नाही चालू, की पुन्हा लाईव्ह चालू करू. अ, सोनटक्के अ, ताई नाही, माझं जेवण नाही झालेलं, नाश्ता झालेला आहे आता आणि लाईव्हला आलेली आहे. तर प्रॉपर काही समजत नाही आहे काय नक्की प्रॉब्लेम येतो. हाय, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. Good morning, have a nice day. Dhamma सकाळ सगळ्यांना. तत्पूर्वी तुम्ही सगळे कुठून सहभागी झालेले आहात लाईव्हमध्ये कमेंट करून सांगा. हाय. Hi everyone. मला कमेंट करून कोणतरी सांगा की माझा आवाज पोहोचतोय का आपल्यापर्यंत? अं, तर मला पुन्हा लाईव्ह सुरू करावं लागलं आणि नेटवर्कचा इश्यू फारच येतोय मगापासून. हे समजायला मार्ग नाही आहे नक्की काय प्रॉब्लेम होतोय. तर मला पुन्हा लाईव्ह सुरू करावं लागेल.